नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, गोरगरीब जनतेसाठी राबवली जाणारी महत्त्वाची योजना ती म्हणजे अन्नधान्य योजना, रेशन योजना. आणि या योजनेअंतर्गत मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर विभाग, अमरावती विभाग आणि नागपूर विभागातला वर्धा जिल्हा या चौदा जिल्ह्यांसाठी ही योजना सरकारने राबवली आहे. धान्याचा तुटवडा लक्षात घेता शासनाने एक निर्णय घेतलेला आहे आणि तो आता आपण बघू. तर मित्रांनो, अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी शा शासनाने ए पी एल केसरी शिधा पत्र पत्रिकाधारक शेतकऱ्यांना ते अन्नधान्याऐवजी थेट रक्कम त्यांच्या खात्यात देण्याचा निर्णय घेतला होता. आणि त्याचा जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये प्रति लाभार्थी एकशे पन्नास रुपये याप्रमाणे वितरण करण्याचा निर्णय घेतला होता. आणि त्यात सुधारणा करून वीस वीस जून दोन हजार चोवीस रोजी सरकारने परिपत्रक काढून एकशे पन्नास ऐवजी एकशे सत्तर रुपये अशी रक्कम प्रति लाभार्थी करण्यात आली. आणि याच्या पु आता पुरवणी मागणीद्वारे याचा निधी मंजूर झालेला आहे आणि याचं लवकरच वितरणाला देखील सुरुवात होईल. अधिक माहितीसाठी याचा शासन निर्णय Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर ब बघू शकता.